Osa Vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हा, पूजेची तयारी चालू आहे.
कलश ताब्यात इथं.
हा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इथं पाणी
ताईंचा हात या ओमाच्या खाली ना. दिलं पाणी, पाणी ओतून दिलं.
नाही.
कोणी कोणी?
कुठं
ते आपले पातळ झाले.
कुठं
हा, पातळ ते हळदीचं कुंकू आहे ना.
कोणी?
कोणी?
फोटोग्राफर.
फोटोग्राफरने दिला लोटून कलश.
एक्स्ट्रा तांब्या हा.
हा, ते हळदीचं कुंकू नाही ना त्या पुस्तक.
ओम गणपतये नमः.
हा.
ओम देवी अन्नपूर्णाय नमः.
कुठे जाऊ मी?
हा, इकडे असं सर्व करत असं फिरून ये ना कोपऱ्यावरून असं तिच्या मागे ताई. तू ये पुढे निघून, तू पुढे निघून ये.
इकडून
जिथं अन्नपूर्णा दिले तिथं. हा, हं, बस.
हा.
किती झाले?
चार.
चार झाले.
चार झाले ना?
चार दिशा. ह्या दरवाजाला लावलं, त्या दरवाजाला लावलं, त्या दरवाजाला.
हं, इथं एक समजून.
हा, त्या दरवाजाला लावलं.
बस, चला. हात धुवून घ्या.
झाले ना डब्बल.
काय आलं? हा, थांब, मी ते असं असं एक व्हिडिओ शूटिंग काढतो.
ते हात लावला.
टॉयलेटच्या दरवाजाची ही पूजा झालेली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सकाळी सगळ्यांचे पोट साफ होतील व्यवस्थित, कुठल्याही प्रकारचं चूर्ण न खाता.
आलं ना पाहिजे
मेन काम शुभ.
सगळं पहिलं आपली ज्या भूमीने आपल्याला सांभाळलंय, पहिले आपण तिची पूजा करणार आहोत. तिथं थोडं पाणी शिंपडा, डोळ्या पाणी घ्या, डोळ्यात पाणी लावा, फुल घ्या वाटलं एक.
फुल तिकडेच आहे.
पाण्याची पहिले शिंपडा. भूमस्व भूमी स्वाहा, भुवनस्थ भूमी स्वाहा. हळदी कुंकू सगळं वाहा, अक्षता वाहा, दर्शन.
नाही, वर्षांनी दादानी
लांब पडतंय का तुम्हाला?
त्याला लांब पडलं.
पुढे सर.
आता तिन्ही देवांवर पहिलं पाणी टाका, पंचामृत घ्या जवळ.
ते नाही.
पंचामृत.
डब्यात.
हा, आधी दही आंघोळ घाल.
पहिलं नाही, पहिले शुद्ध पाणी. एक काम करणार, हां, त्यातून पाणी घ्या, हातावर घ्या पाणी, उजव्या हातावर, तुमच्या उजव्या हातावर पाणी घ्या. हां, प्या, तुम्ही पाणी घ्या, एक गोट प्या पाणी. हं, डोळ्याला लावा. हं, ठेवा ते याच्यातून असं हे देवाला, सगळ्या देवांवर एक एक पळी पाणी घाला. ओम केशवाय नमो, नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिपुराय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, ओम शंकर वासुदेवाय नमः, पद्मनाभाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अच्युताय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमो नमः.
पंचामृत.
हं, आता हे करा पंचामृत, पंचामृत घाला.
त्याच्यात ठेव. नको, लांब लांब येते. थोडं थोडं टाका.
कामधेनु कामसुत देवर्ष पितृद्युक्ती पद्मवती देवेश स्नानार्थ प्रतिग्रहार्थं श्री सत्यदेवताय नम पंचमनाथम. अनंतरेण शुद्धक स्नानं समर्पयामी. दही दही त्यात घ्या.
सगळं.
हा, परत थोडं थोडं टाका.
आमचा टंपू आला, टंपू.
चंद्रमंडल आकाश सर्व देव प्रियत दशमनाथ धर्म देवेश स्नानार्थ प्रतिग्रहार्थ श्री स्नान दही स्नानार्थं समर्पयामी.
वाघे वाघ्या.
तूप घ्या थोडं, त्यात तूप टाकले का?
एक आतमध्ये जाऊन बसलाय. नाही, इकडं खाली
सगळं टाकलं.
बाह्य सुराणामाज्य यज्ञ प्रतिग्रहातनामाद्य परम पवित्र स्नानार्थ प्रतिग्रहार्थं श्री सत्यदेवता घृतं समर्पयामी.
बाहेर जाऊन बाहेर एकदा काठी घेऊन हाकला बसा, नाही गेला परत आला.
आता आपण मधाचं स्नान घालतोय.
पाणी
हा, त्यावेळेस जेव्हा मध्ये त्या टाकली का
सगळं पंचामृतच बनवलं.
त्यावेळेस थोडं थोडं जेव्हा मी वाचन त्यावेळेस एक एक थेंब टाका त्याच्यावर.
थोडं थोडं टाका.
सर्व शर्षी सम समुद्र प्रण पियुष दृश्य मधु स्नानार्थं प्रदधामी ग्रहात परमेश्वरम श्री सत्यदेवताय मधु स्नानं समर्पयामी.
डोक्याला लावा.
साखर थोडी आणली का साखर? गंधाक्षर पूर्ण पुष्पं समर्पयामी. त्याला हळदी कुंकू लावा, अक्षदा वाहा आणि घंटी इथं ठेवा.
आधी काढा त्यातनं व्यवस्थित पुसा, मग गंधाक्षर लावा.
दे इकडं, इकडे.
शंखदोष पूजा द्रव्याणि पुरुषात्मानि पुरुषान् धवनाद कुर्यात शंख घंटाय
लॉक खोलून पाहिजे त्याला.
सिद्ध समर्पयामी. गंध अक्षर लावायची का त्याला? गंध लावा. गंध गंध केलता आपण ना ते तारीख होतं
गंध ताटामध्ये राहिला काय?
सिद्धिविनायक नमः पुंगी फल तांबूल समर्पयामी.
ते ठेवलं. म्हणणे सुट्टे पैसे लागतात ना. हम्म.
दुर्वाने आणल्या का रे?
वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय. चौदंडी विक्राळ ब्रह्मांडी माळा,
विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते ते निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, पृथ्वीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा गळाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर पद्मांबर सुंदर नारी, पंचानन मनमोहन विष्णुककारी, षटकोटीचे
बीज वाचे उच्चारी,
रघुकुल रामदास अंतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. मोरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा, श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा गळाळा.
ऋतूचे उधळण
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय.
देवी
जय देव सागर मंथन मै केले, त्या माझे अवचित आवाज उठले, ते ते प्रणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय.
व्याघ्रांबर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिसुखकारी, शतकोटी देवी देवाचे उच्चारी, रघु टिळक रामदास अंतरी.
देवी वाचे उच्चारी जय देव जय देव जय
श्री शंकरा व स्वामी शंकरा.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
दुर्गे दुर्घट
भारी तुझ विन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तार. वारी वारी जन्म मरणाचे वारी पडलो आता संकट निवारी.
हरी
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी
भुवनेश्वर वर संजीवनी जय देव जय. प्रसन्न वत प्रसन्न त्रिभुवनी पाता तुझायसे नाही, चारी श्रवण बोलवे काही. साई वार करता पडलो प्रवाही, ते तू भक्तराई मावशी लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवर सर्व संजीवनी प्रसन्न वचन प्रसन्न होशी निराशा, पेशापासून तोडी तोडी बोपाशा.
पप्पांनी चष्मा नाही आणला. माझ्याकडे.
आंबे तुझा मथुर पूर्वी आशा, अनंत झाला पंग देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरी सर्व संजीवनी जय देव.
दुर्गे दुर्गड भाटी दुर्गे दुर्गड
युगे अठावीस उभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा गंगी वाये भीम उद्धारी जय देव जय देव जय पांडुरंगा.
पांडुरंगा माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय.
तुळशी माळ कंठे कंठी काशे पितांबर कस्तुरे लाटी देव सुरवरणी ते भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव
पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय.
धन्य वेणुनाथा छत्रपाळा सुवर्ण कमळे वनमाळ गळा राई रखमाबाई राणी सकळा व वाळीची राजा विश्वासावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय.
ओवाळू आरत्या कुरवंड येती चंद्रभागेमध्ये सोडून देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव
पांडुरंगा हरी पांडुरंगा माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधुसंत येती चंद्रभागेमध्ये दर्शन मेळा मात्र होय मुक्ती.
दर्शन मात्रे तया होय मुक्ती. केशव वासनदेव
केशवाची नामदेव माधवाची नामदेव भारे वारी.
वारी. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा.
माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा.
तुकारामाची काढ.
आरती तुकारामा.
इकडे.
राग सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा.
चौसष्ट कर पटकन. चौसष्ट रे.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा.
आरती तुकाराम.
आ तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा.
रामेश्वर चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा.
सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा.
हा घाली लोटांगण मंदिर चरण डोळ्याने पाहिलं प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळे.
घालीन लोटांगण वंदिन चरणन डोळ्यान पाहिन रूप तुझे विवेंदम पूजन भावे ओवाळीन तमेव माता पिता तमेव
तुम्ही व माता पिता तुम्ही हो तुम्ही व बंधू सखा तुम्ही व विद्या द्रविण तुम्ही हो तुम्ही व सर्व मम देव कायाने वाचा मनसेंद्रिया बुद्धिमत प्रपंच भाव करोमि यत्नं सकल पराये नारायण केशव समर्थ अच्युतं केशव नमो नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र.
तमेव वाचा मध्ये श्रीनावा चेतनवान का यज्ञम करोमि अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे सदा बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोर बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज गोकुळबाई माते की रत्ताई माते की काळभैरवनाथ महाराज की जय.
दे सगळ्यांना आरती दे जा. मामी कोण ताट घे. का भगवान की दे की जय. महाराज की जय. <laughs> आजीला दे.
गणपती बाप्पा.
मोरया.
आई ताई नाव घेतात लवकर या बाहेर.
मी तेच म्हणलं आका एखादा ऐकायला घे पटकन.
आले आले.
लक्ष्मण कुठे गेल्या?
सुमन ताई त्या कुठे गेल्या?
हा?
प्रसाद घ्यायचा ना. आईला प्रसाद दिला का?
काय ऐकताय?
हम्म.
आणि तिथं आवाज जातोय का?
नाही. खाली सवाई पदरे.
का सोडू नका, सोडू नका, थांबा.
कोण येते अजून?
आत्या कुठे?
आत्या वरती गेले ना. सोडू का?
सोडा सोडा.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, हरीशरावांचं नाव घेते ओम सानवीची आई.
अरे वा वा, वा, वा.
अरे बापरे.
घ्या. खोलीत खोली सात, दार उघडून आले आत, आतमध्ये होतं ताट, ताटात होता लाडू, लाडूला होती खून, विशाल रावांचं नाव घेते उगल्यांची सून.
ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, वर्षाच्या लाडात मी झालो वेडात.
यमक नाही जुळत आहे, यमक.
काहीच रायमिंग वर्ड नाही. नाही. अजून एक घेऊ का? भरजारी अं, भरजरी साडीला जरतारी काठ, विशाल रावांचं नाव घेण्यासाठी उखाणा खास केला पाठ.
थांबा, पप्पा घेत आहे.
उगलेवाडीपासून तळेघरपर्यंत पेरले खडे, मी निघालो पुण्याला विजया माझ्यासाठी रडे.
थांबा, परत परत परत.
वाटी, विठ्ठलरावांचं नाव घेते सगळ्यांसाठी.
घ्या, चला नाना आता.
आई राहिल्या ना.
मी नाव घ्यायचं, माझं नाव ऐकायचं.
हा.
मोठं घे.
सासूला म्हणते आई आणि नंदेला म्हणते ताई, राव माझे विठ्ठल, मी त्यांची रखुमाई.
अरे वा.
माई.
ते नाही सापडायचं.
विश्वेश्वर भजनामध्ये टाळ वाजे मृदंग वाजते विना. मी प्रमिलाचे नाव घेतो, पण तुम्ही सर्वजण रामकृष्ण हरी म्हणा.
काय तिकडे गेले?
वावराना पाया पडायचे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अरे बाप.
ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, वर्षाचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
हा, बोल.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, सुरेश रावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पुढे नावांना.
सत्यनारायण.
नुसतं पकडायचं
बाटली दादाला बाटली.
नुसतं पकडायचंय ना.
झाली असेल त्याची.
हळदी कुंकू नाही लावलं.
सानू खाली येतं.
पुढं होता.
पुढं पण वेगळं आहे.
हम्म, करा वे ओपन करा.
अच्छा.
ओपन करा, काढला
बरं का ताई?
ओपन करा, आम्ही करू.
खोला.
खोला.
ते कुठं खोलत बसतायत? मागून.
मागून.
आई बाबा बघ.
चष्मा.
सांग बाबा कशी ठेवलं?
दे आपवायला, ते पाटाच्या मागे चष्मा आहे.
जर बाबा खोलला.
तुला खोलू लागा.
दोघांचं गिफ्ट आहे म्हणले, दोघांनी खोलायचं असतं.
हा. पांडुरंग.
सानू सरक.
दोघांचं गिफ्ट नाही, दोघांसाठी गिफ्ट आहे.
असं आहे का?
दोघांचं गिफ्ट नाही, दोघांसाठी गिफ्ट आहे.
हा, हे बघ काय.
असं पाठीमागून खोला आणि नंतर पलटी मारा.
पांडुरंग.
ए, खाऊ खाऊ.
अरे, फोटो नाही दिला काय?
देऊ खाऊ. अरे.
थांबा, ते कागद काढा.
अरे देवा.
अशी पकडा. थांबा बाप्पा, थांबा बाप्पा.
तशी नाहीये.
खाऊ ना?
करा सरळ.
अच्छा.
खाऊ खा.
अरे बापरे.
अरे बापरे बापरे बापरे, भारी गिफ्ट आहे
वा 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 वा.
कुठून फ्रेम काढली?
मस्त.
कुठे काढलं रे आपण?
तुमचा गडदुबाईचा फोटो.
मस्त मस्त मस्त.
अरे थांबा, व्हिडिओग्राफरला व्हिडिओ काढू द्या.
हा.
नथ लागत होती.
असा नाही लागत.
गेले ना? कधी गेले?
असं अशा ठिकाणी लावा की तिथून बल्बचा हे पडला पाहिजे.
हा मग खोला वर घ्या.
ऐका ना. इकडे बल्ब लावला. तिथे शोचं
तसंच वर घ्या तिथं धरून.
चला, अपुआईची चहाची सोय झाली, चहा लवरसाठी.
नाही ना, पण स्टँड सकट आहे ना.
हा.
म्हणलं कपलला वेगळं स्टँड लावावंच लागलं असतं.
पप्पा इकडे बघा.
मग म्हटलं.
हा.